shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने जानेवारी महिन्यात विविध प्रभावी मोहिमा राबवून 5 मुद्द्यांमध्ये विशेष उल्लेखनीय गुण मिळवलेत. यासोबतच आगामी काळात या मोहिमेंवर विशेष नियोजन करून अधिक प्रभावी आरोग्य कार्यक्रम राबवण्यात येणार असल्याचे प्रशासनाने सांगितले आहे. 11 जुलै 2024 रोजी आयुक्तपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी जुलै महिन्यात आरोग्य विभागाची आढावा बैठक घेतली. या बैठकीत महत्त्वाच्या सूचना देऊन कार्यपद्धतीत सुधारणा करण्याचे आदेश दिले होते. तथापि एप्रिल ते डिसेंबर 2024 पर्यंत अपेक्षित सुधारणा न दिसल्याने 17 जानेवारी रोजी वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांना सक्तीच्या रजेवर पाठवून कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आणि त्यानंतर आयुक्तांनी स्वतः लक्ष घालून जानेवारी 2025च्या रँकिंगमध्ये सुधारणा करण्यासाठी योग्य त्या उपाययोजना केल्या. शहरातील बेपत्ता व्यापारी दीपक लालसिंग परदेशी यांचे 10 कोटींसाठी अपहरण करून त्यांचा गळा आवळून खून केल्याचे समोर आले आहे. ज्यांना पैशाच्या वसुलीचे काम दिले होते त्यांनीच परदेशी यांचे बोलेगाव येथील घराबाहेरून अपहरण करून खून केल्याचे व निंबळक बायपास रस्त्याच्या कडेला असलेल्या नालीत मृतदेह लपवल्याचे स्पष्ट झाले आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी मृतदेह लपवल्याची जागा दाखवली. तेथून मृतदेह बाहेर काढून तो उत्तरीय तपासणीसाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात पाठवण्यात आला होता. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. निमगाव वाघा येथील एका शेतकऱ्याच्या घरातून 5 तोळ्याचे सोन्याचे गंठन, 2 तोळ्याचे सोन्याचे मणी मंगळसूत्र असा 2,80,000 रुपये किमतीचे 7 तोळ्याचे सोने दागिने चोरून नेले आहेत. ही घटना रविवारी रात्री 11:15 वाजल्यापासून ते सोमवारी पहाटे 5 वाजेपर्यंतच्या दरम्यान घडली आहे. या प्रकरणी ऊसतोड कामगारांवर संशय व्यक्त करण्यात आला असून त्यांच्या विरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहिल्यानगर मनमाड महामार्गावर दरोड्याच्या तयारीत असलेल्या 10 जणांच्या टोळीला MIDC पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई सोमवारी रात्री 10:15 वाजता करण्यात आली आहे. पोलिसांनी 3,58,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना माहिती मिळाली की विळद घाटाजवळ चौधरी हॉटेल समोरील रस्त्यालगत 9 ते 10 इसम हत्यारांसह दरोड्याच्या तयारीत दबा धरून बसले आहेत. मिळालेल्या माहितीनंतर पोलीस पथक घटनास्थळी रवाना झाले.
कोपरगाव परिसरातील स्वप्नपूर्ती अपार्टमेंट येथून सोनल प्रदीप दुडगू या महिला सोमवारी सकाळी 7:30 ते 8 वाजण्याच्या सुमारास अचानक बेपत्ता झाल्यात. त्यांचे पती प्रदीप दुडगू यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दाखल केली आहे. सोनल या कोणालाही काहीही न सांगता घराबाहेर पडल्या आणि त्यानंतर त्या घरी परतल्या नाहीत. कुटुंबियांनी नातेवाईक, शेजारी व मित्रपरिवारात शोध घेतला असता परंतु त्या कुठेही आढळल्या नाहीत. बेपत्ता महिलेचे वर्णन: नाव सोनल प्रदीप दुडगू, वय 35 वर्ष, शरीर संपदा सडपातळ, उंची 5 फूट, रंग काळसर सावळा, केस लांब व काळे, डोळे काळे, नाक सरळ, अंगावरील पोशाख पिवळ्या रंगाचा टॉप आणि निळ्या रंगाची लेगिन्स, उजव्या हाताच्या अंगठीजवळ पी असे इंग्रजीमध्ये गोंदलेले आहे. सोनल दुडगू यांच्याबाबत कोणालाही काहीही माहिती मिळाल्यास कृपया त्वरित कोतवाली पोलिसात संपर्क साधावा किंवा त्यांच्या कुटुंबियांना कळवावे असे आवाहन करण्यात आले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.